अचलपूर परतवाडा नगराध्यक्ष पदाकरिता भाजपाने अधिकृत उमेदवार जाहीर केल्यानंतर आता शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. रुपाली अभय माथने यांच्या नावाची घोषणा होताच भाजप शहराध्यक्ष कुंदन यादव यांच्या समर्थकांमध्ये नाराजीची लाट पसरल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे कुंदन यादव यांच्या पत्नी दीपाली कुंदन यादव यांनी अपक्ष म्हणून नामांकन दाखल केल्याने हा संघर्ष आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता भाजप नेतृत्वासमोर पक्षातील नाराजी कमी करून एकजूट राखण्याचे मोठे आव्हान उभे टाकले आहे. अचलपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाकरिता भाजपात गेल्या काही दिवसांपासून मोठी उमेदवारांची चर्चा सुरू होती. विशेषतः दोन महिला नेत्यांच्या दीपाली कुंदन यादव आणि रुपाली अभय माथने यांच्या नावांची सर्वाधिक चर्चा रंगत होती. दोन्ही नेत्यांचा प्रभाव अचलपूर परतवाडा शहरात मोठा असल्याने अंतिम निवड करताना भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाखाली देखील बराच वेळ द्यावा लागला. शेवटी काल सायंकाळी रुपाली अभय माथने यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र त्यानंतर भाजप शहराध्यक्ष कुंदन यादव यांच्या समर्थकांमध्ये नाराजीचा सूर वाढू लागलाय. विधानसभा निवडणुकीत यादव यांनी केलेला सक्रिय प्रचार, प्रत्येक प्रभागातील उपस्थिती आणि त्यांचे प्रभुत्व लक्षात घेता याच घरातून उमेदवार येईल अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती. काही दिवसांपूर्वी दुराणी चौकात झालेला वाद आणि त्यातून निर्माण झालेले तणावपूर्ण वातावरणही या नाराजीत भर घालणारे ठरले आहेत, अशा प्रतिक्रिया यादव समर्थकांकडून येत आहेत. याच दरम्यान आणखी एक मोठी घडामोड म्हणजे भाजप शहराध्यक्ष कुंदन यादव यांच्या पत्नी दीपाली कुंदन यादव यांना अपक्ष उमेदवार म्हणून नामांकन दाखल केले आहे. यामुळे भाजपच्या अधिकृत उमेदवारांबरोबरच आता अपक्ष म्हणूनही स्पर्धा अधिक तीव्र होणार आहे. पक्षात नाराजी कमी करून एकजूट निर्माण करणे आणि आगामी निवडणुकीत मजबूत लढत देणे हे भाजप नेतृत्वापुढील महत्त्वाचे आव्हान ठरणार आहे.